आणि ते भरभरून करावं. म्हणून दान करत असताना जर योग्य दान जर झालं नाही तर त्याला सुद्धा दोष निर्माण होतात. अनादरो विलंबच वैमुख्य निष्ठुरवचन पश्चातापाचे पंचपी दानस्य दूषणम, हे 5 प्रकारचे दोष दानाच्या ठिकाणी सुद्धा सांगितलेले आहेत. कुठले कुठले तुमच्या लक्षात आले? अनादरो, जर समजा एखादा भिक्षुक आपल्याकडे आला आणि आपण जर त्याला दान करायला लागलो आणि त्याचा जर आपण अनादर जर केला तर दान करून सुद्धा उपयोग होत नाही. अनादरो विलंबच, जर समजा आपण विलंब जर केला तर त्याचाही पण काही उपयोग होत नाही. विलंब सुद्धा दान करत असताना करायचा नाही. आता स्वप्नील काकांनी या ठिकाणी सांगितलं पहा, काय जे हातात येईल, जेवढे हातात येईल तेवढे टाका, विलंब करू नका. त्याचा पाठीमागचा उद्देश असा आहे की त्याचा दोष लागत नाही. तुम्ही पैसे मोजत बसला त्याला विलंब लागणार, मग 1000 हातात आले मग 1000 पैसे टाकू, 500 टाकायचे, असं नाही. विलंब जर लागला तर त्याचा